नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशश्री तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. एकदा एका संगीत मैफिलीमध्ये एक प्रख्यात गायक राग सादर करत होते. त्यांच्या गायनानं श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. त्यांनी रागाची मध्यगत मांडली आणि अचानक गायन थांबवलं. सगळे श्रोते अचंबित झाले. श्रोत्यांना वाटलं की कदाचित त्या गायकाची तब्येत बिघडली असेल. पण ते गायक म्हणाले, तबलजीचा लयताल चुकलाय, तो बरोबर नसेल तर माझं संगीत अपूर्ण राहील. मग त्यांनी तबलजीला शांतपणे ताल समजावला, काही वेळ रियाज करवून घेतला आणि त्यानंतरच गायन पुढे सुरू केलं. मी ज्यांच्याबद्दल बोलते ते महान गायक गुरु म्हणजे sawai gandharva.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील एक थोर गायक व मराठी रंगभूमीवरील विख्यात गायक नट. त्यांचं मूळ नाव रामचंद्र गणेश कुंदगोळकर. त्यांची गायनाची आवड लक्षात घेऊन त्यांच्या वडिलांनी त्यांना बळवंतराव कोल्हटकरांकडे गाण्याची तालीम दिली. पुढे किराणा घराण्याचे प्रवर्तक अब्दुल करीम खां यांच्याकडे त्यांनी गायनाची कसून तालीम घेतली. त्याचप्रमाणे निसार हुसेन खां, हैदर बख्श, मुराद खां यांच्याकडून त्यांनी चीजांचे शिक्षण घेतले. वऱ्हाडचे नवाब म्हणून प्रसिद्ध असलेले दादासाहेब खापर्डे यांनी अमरावती येथे एकोणीसशे आठ साली त्यांना sawai gandharva ही पदवी दिली आणि या टोपण नावानेच ते पुढे जास्त ओळखले जाऊ लागले. sawai gandharva यांचा विशेष लौकिक झाला तो हरिभाऊ आपटे यांच्या संत सखू नाटकातील सखूच्या भूमिकेमुळे. sawai gandharva यांच्याशी संबंधित अजून एक हृदय आणि प्रेरणादायक प्रसंग. एकदा एका शिष्याने मैफिलीमध्ये राग गायन करताना तो राग अर्धवट सोडून दुसरा राग सुरू केला. श्रोत्यांना वाटलं गायक एखादा नवीन प्रयोग करत असेल, परंतु जेव्हा सवाई गंधर्वांनी ही बाब ऐकली तेव्हा ते नाराज झाले. त्यांनी त्या शिष्याला बोलावून सांगितलं, राग म्हणजे एखादं सजीव व्यक्तिमत्व असतं, त्याचं पूर्ण दर्शन घडवणं हे गायकाचं कर्तव्य असतं. राग अर्धवट सोडणं म्हणजे त्या व्यक्तिमत्वाचा अपमान आहे. sawai gandharva हे केवळ उत्कृष्ट गायक नव्हते, तर संगीतकार म्हणूनही त्यांची खास वैशिष्ट्ये होती, जी त्यांना इतरांपेक्षा वेगळी ठरवतात. sawai gandharva संगीतकार म्हणून वेगळी दृष्टी जपणारे होते. त्यांनी बंदिशींच्या सादरीकरणात आणि त्यांच्या रचनात्मक मांडणीत सौंदर्य आणि ताकद आणली. आलाप, बोल आलाप, ताना आणि बंदिशींचे सुंदर रचनात्मक विणकाम त्यांच्या सादरीकरणातून दिसतं. प्रत्येक रागाचा विशेष मूड, भावनात्मक रंग आणि रचनात्मक रचना त्यांनी अचूक मांडली.
राग मिया की तोडी, रामकली, भीमपलासी यांचं त्यांच्या गायकीत अत्यंत प्रभावी रचनात्मक रूप दिसतं. त्यांनी किराणा घराण्याच्या विशिष्ट धीरे धीरे विस्तार या शैलीला कलात्मक उंची दिली. पारंपरिक बंदिशींना नवीन सौंदर्य दृष्टी देणं ही एक प्रकारची संगीत निर्मितीच आहे. त्यांनी शिष्यांना शिकवताना बंदिशींचे बोल, लयकारी आणि स्थायी अंतरा यांची पुनर्रचना केल्याचे दाखले मिळतात. त्यांच्या गायकीत आणि कॉम्पोजिशन्समध्ये रचनात्मक पुनरावृत्ती, सौंदर्यपूर्ण जागा घेणं आणि लयीचं गणित हे सगळं एका सर्जनशील संगीतकाराचं भान दर्शवतात. त्यांनी बंदिशी मांडताना रसिकांना लक्षात राहील अशी रूपरेषा दिली. त्यांनी संगीत दिलेली रचना झुले राधा झुले ही पारंपरिक बंदिश त्यांनी अत्यंत सोज्वळपणे सजवली, जणू ती बंदिश नव्यानं घडवली आहे. ते स्वतः बंदिशकार नव्हते, पण त्यांनी पारंपरिक बंदिशींना अर्थवाही चाल दिली, बोलांना लयीचं संजीवन दिलं आणि बंदिशी अधिक संवाद सक्षम बनवल्या. सवाई गंधर्वांची पहिली पुण्यतिथी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये आर्य संगीत प्रसारक मंडळातर्फे संगीताचा कार्यक्रम करून साजरी करण्यात आली. तेव्हापासून आज तागायत सवाई गंधर्व पुण्यतिथी संगीत महोत्सव पुण्यामध्ये जोमानं साजरा केला जातो. पंचवीस वर्षांनंतर त्याचं नाव बदलून तो सवाई गंधर्व संगीत महोत्सव या नावानं पुढे चालू राहिला. सवाई गंधर्वांचे शिष्य पंडित भीमसेन जोशी यांचा महोत्सवाच्या संयोजनात प्रमुख सहभाग असायचा. sawai gandharva यांनी पारंपरिक बंदिशींना सादरीकरणातून नवी दिशा दिली. त्यांनी संगीतातून रचना केली, शब्दांशिवाय स्वरांनी. म्हणूनच आपण त्यांना केवळ गायक म्हणून नव्हे तर संगीतकाराच्या अंतप्रेरणेने सजलेला कलाकार म्हणून पाहणं आवश्यक आहे. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. सवाई गंधर्वांचं कोणतं गाणं तुम्हाला आवडतं हे कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.